Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ. दोन ढाब्यावर राज्य उत्पादक शुल्क विभागाची धाडी, नऊ मद्यपीसह दोन हॉटेल चालकाविरुद्ध गुन्हे दाखल. माननीय न्यायालयाने ठोकवला अडुसष्ट हजाराचा दंड. राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकाने रविवारी दिनांक अकरा डिसेंबर रात्रीच्या सुमारास शहरातील अक्कलकोट रोड व बार्शी रोडवरील ढाब्यावर अचानक धाडी टाकून ढाबा चालकासह त्या ठिकाणी दारू पिताना आढळून आलेल्या नऊ मद्यपी ग्राहकाच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेला आहे. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
रविवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी सोलापूर शहर व भोगाव येथे ढाब्यांवर धाडी टाकून त्या ठिकाणाहून दोन धाबा चालक व नऊ मद्यपी ग्राहक यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविलेला आहे. पहिली कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक ब विभागाचे श्री सदानंद मस्करे यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर बार्शी रोड भोगाव येथील हॉटेल गावरान तडका या ठिकाणी धाड टाकली असता त्या ठिकाणी मद्यपी ग्राहक दारू पित असलेले बस बसून आढळल्याने त्यांनी बलभीम शिवाजी तांबे हॉटेल मालक याला अटक केली. तसेच त्याच्यासोबत इतर पाच मद्यपी ग्राहकांना अटक केली. तसेच दुसऱ्या एका कारवाईत अक्कलकोट रोड येथील शांती चौक येथील हॉटेल दीपकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी धाड टाकून हॉटेल मालक चंद्रकांत रामण्णा साळुके याच्यासह चार मद्यपी ग्राहकांना अटक केलेली आहे. सदर कारवाईत Imperial Blue whisky, McDowell number one whisky याच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या दारूच्या बाटल्या व रिकामे ग्लास तसेच प्लास्टिक खुर्च्या इत्यादी साहित्य राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.